सांगणार असे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई तात्काळ होत नाही आणि त्यांना पाठीशी घालण्यात येते असं म्हणतात. आपण काय म्हणणार?
काल दिनांक 20 रोजी लातूर येथे राष्ट्रवादी <clears throat> Ajit Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि उदगीरचे आमदार बनसोडे साहेब हे या ठिकाणी आले होते त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त. आणि त्या ठिकाणी एक आमचा शेतकरी पुत्र छावा संघटनेचा युवक प्रदेशाध्यक्ष सुनीलजी घाटगे साहेब या ठिकाणी या राज्याचे कृषीमंत्री कोकाटे हे विधानसभेमध्ये रमी खेळत असतानाचा व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाला होता आणि त्याचा कृषीमंत्री या ठिकाणी लाभलेला आहे. त्याचं ते त्या कृषीमंत्र्याला बडतर्फ करावं, याच्यामधून आमदारकी त्यांची रद्द करण्यात यावी म्हणून संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी सुनील तटकरे यांना सुनील घाटगे यांनी या संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर सुनील तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी पद्धतशीर त्यांचं सगळं ऐकून घेतलं. ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि करण्यात येईल आणि वरिष्ठापर्यंत हे पोहोचण्यात येईल असं म्हटलं. आणि म्हटल्या म्हटल्या बाहेर गेल्यानंतर पत्रकार परिषद घेत असताना सुनील घाटगेवर या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष जो सुनील चव्हाण आहे तो आणि त्यांच्या 15 साथीदारांनी त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला करून या शेतकरी पुत्राला या ठिकाणी घायाळ करण्याचं काम करत आहे. हा एकीकडे म्हणायचं की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांचं सरकार म्हटल्यानंतर एक आमदार आकाशवाणी येथे आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये मारामारी करतो लुंगीवर आणि बन्यानीवर, आणि दुसरा आमदार विधानसभेच्या आवारामध्ये आई बहिणीवरती या ठिकाणी भाषा करतो आणि तिसरा आमदार विधानसभेमध्ये रमी खेळत असतो. शेतकऱ्यांची या ठिकाणी आत्महत्या होत असताना या ठिकाणी त्यांचे चाळे, ह्या मंत्र्यांचे चाळे या ठिकाणी चालू आहेत आणि यांच्यासमोर जर कोणी अन्याय होत असेल, डोळ्यात देखत होत असेल तर या ठिकाणी अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे आणि निवेदनामार्फत संविधानिक पद्धतीने निवेदन देत असताना शेतकऱ्यांच्या पुत्रावरती जर हल्ला होत असेल तर हे सरकार आहे तरी कोणाचं? का रमी खेळणाऱ्याचं आहे, का अर्वाच्य भाषा करणारे ते आमदाराचं आहे, मारसोप करणारे आमदाराचं आहे, का शेतकरी पुत्राचा आहे, का शेतकऱ्यांचा आहे? हेच या ठिकाणचा मोठा प्रश्न आहे. जर त्यांना त्या सूरज चव्हाणला या ठिकाणी जर अटक होत नसेल आणि या ठिकाणी त्यांना पक्षातून जर हकालपट्टी होत नसेल तर छावा ही छावाचा इतिहास आहे. जर शब्दानं जर कोणी ऐकत नसेल तर हातात दंडुके घेण्याचं काम स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी या ठिकाणी सर्व छाव्याने दिले आहेत. आम्ही सर्व वेगवेगळ्या संघटना असो, वेगवेगळ्या पक्षात असो, पण आमचा मूळ हा छावा आहे. यावेळेस का होईना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा छावाची ताकद या महाराष्ट्रात दाखवली गेली पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पुत्राला आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.